महाराज की जय, महाराज की जय. संभाजीराजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. स्वराज्य पक्षाचा विजय असो. महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव. स्वराज्य पक्षाचा विजय असो. स्वराज्य पक्षाचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपलं राज्य स्वराज्य, आपलं राज्य आपलं राज्य. हर हर महादेव, महादेव. छत्रपती संभाजी महाराज की महादेव.
पुतळ्यांवरती देखील सुरू आहे. कसं बघता येणाऱ्या निवडणुकीत कशामुळे धडा शिकवणार आपल्या सर्व?
आता Maharashtra च्या जनतेला कळालेलं आहे, आरक्षणाचा विषय असू द्या, छत्रपती शिवरायांच्या बाबतीत असू द्या, मराठी सम मराठा समाज असू द्या, मराठा मराठी अस्मिता असू द्या, या सगळ्यांच्या बाबतीत Maharashtra जागृत झालेला आहे. आणि येणाऱ्या काळात ज्या पद्धतीनं या सरकारने आम्हाला फसवलेलं आहे त्यांना धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी आम्ही नक्की करू.
लोकार्पण सोहळा होत नाही, फक्त भूमिपूजन झाले.
छत्रपती शिवाजी महाराजच नाहीये तर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असू द्या, ही महत्वाची स्मारक आहेत की ज्याची Maharashtra ची अस्मिता आहेत आणि यांच्याबद्दल अशा प्रकारे अपमानास्पद वागणूक झालेली आहे. कारण तुम्ही जलपूजन करता, तुम्ही कुठल्याही टेक्निकल गोष्टीचा विचार न करता पुढे निवडणूक आहेत म्हणून काहीतरी आश्वासनं द्यायची, पुढे निवडणूक आहेत म्हणून अशा प्रकारच्या ज्या Maharashtra मध्ये छत्रपती शिवरायांचा आराध्य दैवत आहे त्यांच्याबद्दल अशा चुकीचा मत मागण्याचा कार्यक्रम केला जातो. आणि म्हणूनच आता स्वराज्य पक्ष छत्रपती संभाजीराजेंच्या नेतृत्वाखाली या सगळ्या खोटारड्या राजकारण्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही तिकडे राहणार नाहीये.
काय वाटतं, त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त लावला मुंबईमध्ये, तुम्ही जायच्या अगोदर जर अडवलं तर तुमची भूमिका काय असणार?
आता Maharashtra त आम्हाला तेच बघायचंय की आम्ही न्यायिक भूमिका मांडतोय, आम्ही कुठलीही हिंसक भूमिका करत नाही, आम्ही सत्याच्या मार्गाने चाललोय. आणि अशा वेळी कोणी जबरदस्ती करत असेल तर आम्ही अगदी न्यायालय आपल्या कायद्यात बसून कसं संविधानाच्या कसोटीमध्ये बसून आम्ही अतिशय चांगल्या प्रकारचं आंदोलन तिथं करणार आहोत. परंतु मला असं वाटतंय कुठेतरी हे चिघळवण्याचं काम करतायत. जे शांततेच्या आंदोलनात शांततेचं आंदोलन असतं ते जाणीवपूर्वक कसं चिघळवायचं असं पोलिसांकडून झालं तर पोलिसांनाच नाहीये तर सरकारलाही परवडणारं नसणारे आणि त्याचे पडसाद Maharashtra भर उठल्याशिवाय राहणार नाहीयेत.
काय तर काम कशामुळे थांबलंय त्याचा पाठपुरावा तुम्ही देखील घेतला का? कुठं अडतंय?
आपण पाहिलं असेल की सिंधुदुर्गाचा छत्रपती शिवरायांचा जो पुतळा कोसळला त्यावेळी पण पंधरा दिवसाच्या आत छत्रपती संभाजीराजे यांनी राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला लेटर दिलं, नेव्हीला लेटर दिलं होतं की हा पुतळा व्यवस्थित बांधवलेला नाहीये, तो ढाच्यामध्ये नाहीये. म्हणजे छत्रपती संभाजीराजे यांची दूरदृष्टी पहा, त्यांनी हे वीस दिवसात म्हणजे ज्या दिवशी पुतळ्याचं अनावरण झालं आणि वीस दिवसात सांगितलेलं याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तेच घडलं. असा दूरदृष्टी नेता आमच्या छत्रपती संभाजी महाराजांनी. आणि म्हणूनच त्यांनाही विचारायचंय की तुम्ही ह्या दोनशे साडेतीन अडीचशे कोटी खर्च कशावरती केलाय आणि अशा प्रकारे जर का तुम्ही या Maharashtra ची दिशाभूल करत असाल तर आता Maharashtra तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
अनेक आमदार मराठी समाजाचे.
काय मागणी आहे तुमची? अजून आश्वासन पूर्ण नाही झालं.
काही वर्षापूर्वी आजचे दिन म्हणून जी घोषणा करत छत्रपतींच्या नावाने मतं मागण्याचं काम नरेंद्र मोदी यांच्या सरकारने केलं होतं आणि भूल थापा देऊन Maharashtra तल्या शिवप्रेमी जनतेला कशा प्रकारे फसवलंय आणि मला वाटते सहा वर्ष झालं स्वतः देशाचे पंतप्रधान यांनी येऊन या ठिकाणी जलपूजन केलं होतं. त्या ठिकाणी जलपूजन करून त्या अरबी समुद्रामध्ये दोनशे कोटीपेक्षा जास्त खर्च केलेला आहे आणि छत्रपती संभाजीराजे यांच्या स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते दोनशे कोटीचं काम कुठपर्यंत झालेलं आहे, किती मोठ्या प्रमाणात दोनशे कोटी खर्च करून काम झालेलं आहे हे शोधण्याचं काम स्वराज्य पक्षातून होतं. या देशाला दिशा दिशाभूल करण्याचं काम कशा प्रकारे या देशात चालू आहे याची आम्ही Maharashtra ला झलक दाखवून देण्याचं काम करणार आहे आणि यापुढे अशा प्रकारे फसव्या आश्वासनांचं स्वराज्य पक्षाकडून Maharashtra भर पोलखोल करण्याचं काम आजपासून सुरुवात केलेली आहे.
काल मोदी आले होते मुंबई असेल ठाण्यामध्ये तेहतीस हजार कोटीची जी आहे ती.